खानविलकर साहेबांचं सानिध्य तुम्हाला भेटलं, ती व्यक्ती म्हणून माणूस कसा हो माणूस?
अतिशय चांगला मनुष्य. मी आता पहिल्यांदा राजकारणातला मनुष्य बघितला, स्वयंपाक घरापर्यंत जाणारा माणूस आहे.
फक्त खरं सांगा व्यक्ती.
त्याच्याकडे जिथं बेडरूम मध्ये मालिश करायची तिथं आम्ही जाऊन बसायचो आणि बोलायचे आमच्याशी.
खानविलकर साहेब
मग बेडरूम मध्ये त्यांचं मालिश चालायचं, दीपक इकडे वर आहे, मग वर आम्ही बसायचो.
बोलत बसा.
इतका कार्यकर्त्यांना जपणारा माणूस, स्वच्छ मनाचा, काहीही वाईट कोणाला न बोलणार, कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस खानविलकर साहेब.
खानविलकर साहेब. जय हिंद, जय भारत. आज सातारा या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि सातारा या ठिकाणी आपण आलो असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या बरोबर असणारी व्यक्ती म्हणजे एक राजकारणी पण आहे, पैलवान आहे. राजकारणी ह्यासाठी की दोन वेळा महाराष्ट्र राज्य विधानसभा लढवलेले आहेत, त्याचबरोबर 15 वर्ष झेडपी सदस्य राहिलेले आहेत, परत 3 वर्ष पंचायत समिती सभापती राहिलेले आहेत आणि खेळाडू आहे, स्टेटला मेडल आहे आणि नॅशनलला पार्टिसिपेट करून आलेले आहेत. तर अशा पैलवानाजवळ आलेलो आहे. पैलवान असला तरी राजकारणी पण आहे, त्यामुळे आता राजकारणी माणसाजवळ जरा जपून बोलायला लागतंय, कारण राजकारणाची दुश्मनी घेणं म्हणजे अस्तित्व धोक्यात घालणं असतंय, बरोबर ना साहेब?
नाही, असं काही नाही.
तर पण हे पैलवान आहे, त्यामुळे पैलवान पहिलं आणि राजकारणी दुसरं. तर त्यामुळे अशा पवार साहेबांच्या जवळ आलेलो आहे, ज्यांचं नाव आहे दीपक पवार, जे सातारामधून विधानसभा लढवलेले आहेत. तर अशा यांच्याजवळ आलं, थोडंसं यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार. थोडंसं तुमचं कुस्तीचा इतिहास जरा सांगा, कुस्तीचा कसं कसं कुठून गेला तुम्ही काय?
कॉलेजच्या काळापासूनच मी कुस्ती करत होतो.
बरं, म्हणजे लहानपणापासून कुस्तीचं?
कॉलेज शिकायचं लहानपणापासून.
हा.
आता घरात कुस्तीच असल्यामुळे आम्ही लहानपणापासून कुस्तीच चालू होती, कुस्तीच करायचो.
हा. मग हा. हा.
कुस्ती व्यवसाय, कुस्ती व्यवसाय दोन्ही.
बरं. हा.
कॉलेजला आलो, कॉलेजला जनरल सेक्रेटरी झालो, GS म्हणून निवडून आलो.
हा. हा.
मग त्यावेळेला दिग्विजय खानविलकर होते. आम्ही विद्यापीठ इलेक्शन लढवलो, चेअरमनकीचं मी स्वतः.
हा.
सूर्यकांत बुद्ध्याळकर पाटील तुमचे कोल्हापूरचे, ते माझ्या विरोधात होते.
हा. बर.
मी 10 मतांना पडलो त्यांच्या विरोधात.
बर. हा.
मग तिथून मग
मग दिग्विजय खानविलकर साहेब तुमचे कसे काय संबंध
आमचे नेते युवक काँग्रेसचे त्या प्रदेशाध्यक्ष होते त्यावेळेला.
त्यावेळी? हा, बरोबर. हा,
मग युवकचे अध्यक्ष असल्यामुळे ते आमचे नेतेच, मग त्यांच्याबरोबर काम करत होतो.
नेते. हा, बरोबर. हा.
मग पडल्यानंतर मग परत कॉलेजला आलो.
हा.
कॉलेजमध्ये मग त्या इलेक्शनच्या ह्याच्यातच पडलो विद्यापीठाच्या.
हा. हा.
प्रत्येक वर्षी आपलाच चेअरमन निवडून आणायचा.
हा.
मग प्रत्येक जिल्ह्यात जाऊन जनरल सेक्रेटरी गोळा करायचे, मतदान करायचे, न्यायचे.
हो. हा.
साधारणतः 140 का 145 कॉलेज होते 4 जिल्ह्यात.
बरोबर. बरोबर.
मग 80, 82, 72, 75 असं मतदान व्हायचं प्रत्येक वर्षी. मग जो ज्यादा निवडून येईल तो चेअरमन.
चेअरमन.
असे करत आम्ही इलेक्शन लढले विद्यापीठाचे.
हां. हां.
कॉलेजची खेळली, कॉलेजमध्ये कुस्ती खेळली.
हां.
आणि कुस्ती खेळायच्या अगोदर कॉलेजला मी यायच्या अगोदर 11वी 12वीला मी कुमार गटातनं आलो. हा, 51 52 किलोला.
कुस्तीमध्ये? बर.
मी महाराष्ट्रातनं पहिला बसलो.
बर.
मग महाराष्ट्रातनं पहिला बसून आम्हाला पटियाला नेलं, पंजाब पटियाला.
बर.
तिथे एक महिना कोचिंग कॅम्प झाले आमचे.
हां.
आणि कोचिंग कॅम्प करून आमचे तिथे सामने लागले ऑल इंडियाचे.
हां. हां.
आणि तिथला जो विनर असेल तो जकार्ताला जाणार होता पुढं.
हां. बर.
मग आम्ही कुस्त्या खेळल्या, तिथं 3 कुस्त्या खेळल्या.
हां.
मी एक तरी कर्नाटकवाल्याची झाली ती मी खेळलो.
हां.
दुसरं मला MP वाल्याला मी मारलं, मध्य प्रदेशवाल्याला.
हां. हां.
आणि तिसरा मला हरियाणाचा लागला.
हां.
चांद नाव होतं त्या पैलवानाचं.
चांद.
हा, चांदनं मला 15 गुण घेतले, मी 6 घेतले.
मारलं. हां. हां.
मग त्याच्याकडनं मी पराभूत झालो आणि तोच चांद पहिला फायनलला आला, तो जकार्ताला गेला.
हां. बापरे! बर.
मग तिथून आम्ही परत आलो.
मग समजा चुकून चांदला जर तुम्ही मारला असतं, तुम्ही जकार्ता वीर झाला असता मग.
तर आम्ही जकार्ताला गेलो असतो, गेलो असतो, गेलो असतो.
<laughs> मग आता ही कुस्ती झालं, पण राजकारणात कसं काय? राजकारणाची आवड पहिल्यापासूनच?
कॉलेजच्या काळापासूनच राजकारणाची आवड.
राजकारणात मग.
जनरल सेक्रेटरीचे इलेक्शन लढवायचो, GR CR हे सगळे लढवायचे इलेक्शन, कॉम्प्रोमाइज करून बिनविरोध करायचो असं.
बरोबर. मग तुम्ही आता पश्चिम महाराष्ट्र कोणत्या विकास मंडळाचे अध्यक्ष होता आता काय?
मी WMDC म्हणजे पश्चिम महाराष्ट्र विकास महामंडळ याचे मी चेअरमन होतो 3 महिने, अध्यक्ष.
त्याचे अध्यक्ष? चेअरमन. तीन.
3 महिन्यानंतर मी राजीनामा दिला त्या पदाचा.
Okay okay okay.
तुमच्या पुणे शिवाजीनगरला ऑफिस आहे WMDCचं मोठं कॉर्नरला, संचेती हॉस्पिटलच्या समोर.
हा हा हा. हा हा. बरोबर बरोबर.
तिथं साधारणतः 110 लोक आहेत वर्कर्स.
बरोबर.
एक IAS माझ्या हाताखाली, कलेक्टर.
बरोबर.
काहीतरी 276 कोटी होते बॅलन्स.
हो.
9 जिल्ह्याचे MIDC जागा घ्यायची, डेव्हलप करायची, प्लॉटिंग करायचं आणि सेल करायचं, असं या महामंडळाचं काम होतं 9 जिल्ह्याचं.
बर. बरोबर.
आणि ते आम्ही करत होतो. मग करत असताना मग आमच्या पक्षात मी पक्ष वाढवला, भाजप, तिथं शिवेंद्रराजे आले, प्रवेश घेतला.
बर. हा. हा.
मग ते पटलं नाही, तो पक्ष सोडला, राजीनामा दिला, राष्ट्रवादी झाला.
राष्ट्रवादी चाललो. बरोबर.
असं करत करत गेलो.
राष्ट्रवादी तुमचा घरचा पक्ष पहिल्यापासून, पवार साहेबांचे तुमचे घर.
नाही, पूर्वी आमचा मेन माझा पक्ष काँग्रेस.
बर. हा.
वडिलांचे वडील आज बी काँग्रेसमध्ये आहेत, आम्ही काँग्रेसमध्ये होतो.
हो.
मग त्याच्यानंतर सेनेत गेलो, तिथे जिल्हा प्रमुख झालो, परत दुसऱ्यांदा जिल्हा प्रमुख झालो,
हा. हा.
आम्ही सेनेत गेलो
परत सोडलं
हा.
म्हणून सदस्य झालो नाही, याच्याकरता गेलो.
<laughs> तुमच्यासाठी.
आणि मग परत हे BJP झालो.
हा.
मग BJPचं फडणवीसांचे माझे संबंध अतिशय क्लोज राहिले.
जबरदस्त.
मग त्याच्या प्रश्न मग BJPत रमलो.
मग 5 वर्ष 14ची इलेक्शन खेळलो, तिथं चांगली लढत दिली, 58,000 मतं पडली त्यावेळेला. शिवसेनेची एक लढत आणि राष्ट्रवादी अशी तिरंगी लढत झाली.
तिरंगी झाली ती. बरोबर बरोबर.
मग ती शिवसेना नसती तर तिथेही आमदार झालो असतो. त्यांनी 26,000 खाल्ली, यांनी 52 92 आणि माझे 58.
बरोबर.
असं स्ट्रगल घेत गेलं, जाईल तिथं स्ट्रगल आहे, पण हे आहे.
पण एक मला सांगा, बेशक काही असू दे, तुम्ही आता 52वी कुस्ती परिषद भरवताय, हिंद केसरी स्पर्धा भरवताय, सगळ्यात मोठं भारतातलं आतापर्यंत सगळ्यात मोठं तुम्ही बक्षीस पण लावले जाते या स्पर्धेला, बरोबर?
हा हो, लावलेले लावलेले आहेत.
फार मोठी स्पर्धा आहे, त्याला मोठं बक्षीस लावलंय, याचा एक वेगळा आनंद मिळतो का नाही सांगा साहेब, या सगळ्या गोष्टीपेक्षा?
आनंद म्हणजे कसा, आपला खेळ तो आहे, आपण त्या खेळातनं मोठं झालोय.
हा, बरोबर.
वडील त्या खेळात नाहीत. वडील महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे उपाध्यक्ष होते,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आता आहेत का?
उपाध्यक्ष वडील. आता पूर्वी जवळजवळ 10-12 वर्ष तेच होते वडील.
बर बर. हा हा हा.
शरद पवार अध्यक्ष आणि वडील उपाध्यक्ष, तेच असायचे भाऊ आमचे.
बर बर साहेब. बर.
गेल्या काळात भाऊंनी घेतलं नाही, मग आता यावेळी नव्हते.
हा हा हा.
मग ते असताना वडिलांचं रोजचं काम कुस्ती क्षेत्रातलं, आम्हाला कुस्तीची आवड पहिल्यापासून.
त्यामुळं
मग म्हटले ह्यातलं काहीतरी इव्हेंट घ्या. मग पहिला 22 साली आम्ही महाराष्ट्र केसरी घेतले, सुंदर केले.
हा.
आतापर्यंत महाराष्ट्र केसरी असे कुणी केले नाही तेवढे आम्ही केले त्यावेळेला.
क्या बात है, क्या बात.
इतके पैलवान खुश झाले, जेवण, दूध, अंडी पैलवानांना रोज जेवताना दोन्ही टाइम आम्ही दिले.
बर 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 बर.
पैलवान म्हणजे अरे आम्हाला कधी जेवण मिळत नाही, तुम्ही दूध बिगट देताय.
होय होय, मिळत नाही, होय, बाहेर जातात.
असे चांगले आपण पद्धतीने ती महाराष्ट्र केसरी केली आणि चांगल्या स्पर्धा लढवल्या.
बरोबर. आता मग आता हिंद केसरीचं नियोजन
आता हिंद केसरी घेऊ म्हणले, ह्याच्यापेक्षा लास्ट उच्चांक तोच आहे, त्याच्या पुढे कुठली स्पर्धाच नाही.
<laughs> नाही, बरोबर.
मग म्हणलं घेऊन बघू. मग आम्हाला संजय पहलवान महाराज जे हिंद केसरी आहेत, सतपाल, सुधीर नानांचे
हा.
हिंद केसरी आले
परिचय आहेत.
संजय कुमार, संजय कुमार डिवाइस पे ते.
की आम्हाला योग्य चांगले
नाही नाही, संजय सिंग,
हा, संजय सिंग, हा.
आणि मला वाटतं
तर ते होते, त्यांचे सुधीर नानांचे संबंध चांगले होते.
हा.
मग त्यांच्या माध्यमातून चांगला आम्हाला स्कोप मिळाला आणि हिंद केसरीची स्पर्धा मिळाली.
आता मग ह्या 20 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरला मोठा, एकदम मोठ्या प्रमाणात स्पर्धा होणार आहे. जवळजवळ 1 लाख 2 लाख लोक तरी येणारच आहेत सातारामध्ये.
लाखभरची कपॅसिटी राहील असं वाटतंय मला त्या स्टेडियमची.
लाख लाखाचे.
लाख उच्चांक होईल आतापर्यंत.
होय. पण भारतातले सगळे मोठे नामांकित पैलवान येणार.
येतील 100%, 100%.
बरोबर. आणि चांगली स्पर्धा होणार.
महाराष्ट्रातले बी येतील आणि भारतातले बी येतील.
मग आता जवळजवळ ही तुमच्या घरानं जवळजवळ 55 लाखाचे बक्षीस क्लिअर केलं.
हो, दिले आपण दिलेले आहे. ते भाऊंच्या प्रत्यर्थच दिले.
क्या बात,
100 वर्ष पूर्ण झाली त्यांच्या प्रत्यर्थ आहे, मग देऊन टाकले आपण त्यांना.
क्या बात. फार मोठी गोष्ट आहे, म्हणजे कुस्ती वाढवण्याचं कार्य सुद्धा जोरात चालू आहे.
हो, येस येस येस. कुस्ती वाढायचं
आणि खरंच तुमचं कौतुक आहे की अशी लोक महाराष्ट्रात आहेत की जी कुस्तीची परंपरा पुढे नेत आहेत, लोकांना ऊर्जा देण्याचं कार्य करत आहेत, पैलवानकीला ऊर्जा देण्याचं कार्य करत आहेत, त्याचबरोबर राजकारणाच्या आखाड्यामध्ये सुद्धा चांगलं कार्य केलंय. आता जाता जाता मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे.
बोला.
खानविलकर साहेबांचं सानिध्य तुम्हाला भेटलं, ती व्यक्ती म्हणून माणूस कसा हो माणूस?
अतिशय चांगला मनुष्य, मी आता पहिल्यांदा राजकारणातला मनुष्य बघितला, स्वयंपाक घरापर्यंत जाणारा माणूस आहे त्याच्याकडे.
फक्त खरं सांगावे.
जिथं बेडरूम मध्ये मालिश करायची तिथं आम्ही जाऊन बसायचो आणि बोलायचे आमच्याशी.
खानविलकर साहेब.
बेडरूम मध्ये त्यांचं मालिश चालायचं, दीपक इकडे वर आहे, मग वर आम्ही बसायचो.
बोलत बसा.
इतका कार्यकर्त्यांना जपणारा माणूस, स्वच्छ मनाचा, काहीही वाईट कोणाला न बोलणारा, कार्यकर्त्याला ताकद देणारा माणूस खानविलकर साहेब.
खानविलकर साहेब. मला याचा अनुभव काय माहिती का, साहेब एकदा आरोग्यमंत्री होते, मला वाटते 2001, 2, 3च्या कालखंडावर आरोग्यमंत्री होते एवढं माहिती आहे.
कॅबिनेट होते का राज्यमंत्री होते?
आता मला
दोन्ही वेळा आरोग्य होते, एकदा राज्य आणि परत कॅबिनेट, 10 वर्ष.
मग मला वाटतंय 2004-5च्या दरम्यान असेल बघा, 4 मग कॅबिनेट मंत्री होते.
मग कॅबिनेट.
त्यावेळी माझं एक काम होतं, म्हणजे आमच्या गावचा एक गरीबाचा माणूस होता आणि त्याला झाडाखाली पडलेला, आणि मी मिलिटरीच होतो जरा, म्हणजे काय उसळत रक्त होतं, आणि साहेब मंत्री होते, तो आरोग्यमंत्री, आणि मी गेलो आणि ते मुलगा व्यक्ती म्हातारा झाडाखाली पडला, नर्स कोण बघणार त्याला, त्या म्हाताऱ्याला, म्हणून मी मुलं आरोग्यमंत्र्यांनाच फोन लावायचा म्हटलं. साहेबांना फोन लावतो, साहेबांनी फोन अटेंड केला माझा, आणि लक्षात लगेच त्या माणसाला आयसीयू मध्ये लगेच त्याच्या आयसीयू मध्ये त्या माणसाला हे केलं, ट्रीटमेंट चालू केलं.
ट्रीटमेंट चालू केली.
म्हणजे एक माझी आठवणीतली गोष्ट अशी आहे की त्या व्यक्तीनं त्यावेळी मदत त्या माणसाला केली, ही कायमची स्मरणात राहणारी गोष्ट आहे.
हो,
आणि आज त्यांचं गुणगान तुम्ही सांगितलं त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो साहेब.
येस येस,
आणि खरंच दिपक साहेबराव पवार साहेब आहेत जे विधानसभा पण लढवलेले आहेत, चांगले पैलवान पण आहेत, आणि 52वी हिंदकेसरी स्पर्धा सातारा या ठिकाणी यांनी आयोजित केलेली आहे. तर सर्व महाराष्ट्रवासियांना सांगतो की एकदा तुम्ही या आणि खरंच शक्तिशाली पैलवान काय असते ते बघा. म्हणजे सातारा जिल्हा ही छत्रपतींची आमच्या राजधानी आहे आणि राजधानीमध्ये एक बलदंड शरीरयष्टीच्या मल्लांची एक झुंज होणार आहे. ती झुंज बघायला एकदा या, आणि त्या झुंजीमध्ये जो सर्वश्रेष्ठ होणार आहे त्याच्या खांद्यावरती चांदीची गदा आणि मानाचा हिंदकेसरीचा पट्टा मिळणार आहे. तर जरूर तुम्ही या आणि बघा. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
जय भारत.
नमस्कार सर.